जय मल्हार मित्रांनो, धनगरी इतिहास आणि वर्तमान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सध्या आपल्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपल्या राज्यातील एक नावाजलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. या पक्षाचे आज दोन गटात रूपांतर झालेले आहे. या पक्षाचे संस्थापक माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब हे त्यांच्या निवडणुकीच्या प्रचाराचा पहिला नारळ हा कन्हेरीतील मारुती देवस्थान येथे फोडतात. याच कन्हेरी देवस्थानचा आणि धनगरांच्या इतिहासाचा एक जुना संबंध आहे, जो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री शिवछत्रपतींच्या स्वराज्य कार्यात महाराष्ट्रातील अनेक घराणी सामील झाली होती. यातीलच एक अग्रगण्य नाव म्हणजे देवकाते. या घराण्याला हटकरराव आणि बळवंतराव हे दोन किताब होते. जिवाजीराजे देवकाते पूर्वी आदिलशाहीत सरदारी करीत असत. पुढे ते छत्रपतींच्या स्वराज्य कार्यात सामील झाले. याच घराण्यातील शूर पराक्रमी सरदार सुभानजी देवकाते हे शिवछत्रपतींना समकालीन होते. त्यांना बळवंतराव असा खिताब देखील होता. शिवछत्रपतींच्या राज्याभिषेक प्रसंगी रायगडावर जे सरदार उपस्थित होते त्यामध्ये बळवंतराव देवकातेही उपस्थित असल्याचे दिसून येते. शिवछत्रपतीकालीन प्रसिद्ध शिलेदार व मुलखीचे सुभेदार यांच्या यादीत सभासद बखरीमध्ये त्याचा संदर्भ लागतो. शंभू छत्रपतींच्या मृत्यूनंतर जिंजी येथे राजाराम छत्रपतींना ज्या सरदारांनी मदत केली त्यामध्ये सुभानजी बळवंतराव यांचेही योगदान होते. संकटात सापडलेली स्वराज्यरूपी नौका पैलतीराला लावण्याच्या कामी या सरदारांनी असंख्य श्रमसाहस केले. त्या सरदारांना छत्रपतींनी वतने, इनामे व सरंजाम देऊन गौरविले होते. सध्याच्या बारामती तालुक्यातील एकूण सहा गावे ही सरदार देवकातेंच्या सरंजामात असल्याची आपल्याला कागदपत्रातून माहिती मिळते. ती म्हणजे कन्हेरी, सोनगाव, नीरावागज, मेखळी, पिंपळी आणि जळोची होय. सध्याचे काटेवाडी हे पूर्वीच्या कन्हेरीचाच भाग होते. तर ऐतिहासिक माहिती देत असताना कन्हेरी गावातील जुनी जाणती मंडळी देवकाते पाटील मंडळी असे सांगतात की या मारुती देवस्थानातील मारुतीच्या मूर्तीची स्थापना ही खुद्द सरदार देवकाते यांनीच केली होती. तर प्राध्यापक संतोष पिंगळे यांनी शिलालेखाच्या आधारे याच देवस्थान परिसरातील महादेव मंदिर हे सुभेदार बळवंतराव देवकाते यांची समाधी असल्याचे सिद्ध केले आहे. सुभेदार बळवंतराव देवकाते यांच्या ऐतिहासिक समाधीचे पूर्ण बांधकाम हे घडीव काळ्या पाषाणामध्ये केलेले असून समाधीवर तत्कालीन स्थापत्यशैलीचा पूर्ण प्रभाव जाणवतो. त्यातूनच समाधीच्या कळसाची रचना ही घुमटाकार होती. मात्र अलीकडे गावकऱ्यांनी डोक्यावरील घुमट काढून त्या ठिकाणी मंदिराप्रमाणे कळसाची योजना केलेली दिसते. जमिनीपासून साधारणपणे दोन ते तीन फूट उंचीच्या दगडी चिरेबंदी चौथऱ्यावर ती समाधी उभी आहे.
या चौरसाकृती चौथऱ्याची लांबी साधारणपणे पंधरा ते अठरा फुटादरम्यान असावी, तर समाधीची उंची ही जमिनीपासून अंदाजे तीस फुटापर्यंत असावी. या समाधीवरती काही ऐतिहासिक राजचिन्हे व एक शिलालेखही आढळून आला. समाधीच्या दर्शनी भागात सूर्य, चंद्र, सप्तमातृका व गणपतीच्या प्रतिमा तर इतर बाजूस कमलचिन्हे कोरलेली आढळून आली. इतिहासाबद्दल असलेल्या अज्ञानातून गावकऱ्यांनी समाधीचे महादेवाच्या मंदिरात रूपांतरण केलेले दिसते. शिलालेखाच्या पहिल्या ओळीत घुमट सुभानजी बळवंतराव अशी अक्षरे स्पष्टपणे दिसून येतात, तर पुढील ओळी आणि अक्षरे मात्र नष्ट झालेली आहेत. काही ऐतिहासिक कागदपत्रांचा शोध घेतला असता नोव्हेंबर सतराशे सातमध्ये सुभानजी बळवंतराव यांचा मृत्यू झालेला दिसून येतो. याच कन्हेरी गावात त्यांच्या वतनी पाटीलकीच्या आणि सरदारी इनामाचा भाग असल्यामुळे त्यांच्यावरती शेवटचे अंत्यसंस्कार याच ठिकाणी करण्यात आले असावेत. तर मित्रांनो, मी आता माझे एक मत मांडणार आहे, जे इतिहास अभ्यासक म्हणून आणि तटस्थ दृष्टिकोनातून. आजपर्यंत मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी आपल्या अनेक पूर्वजांच्या ऐतिहासिक समाधी स्मारकांना भेटी दिल्या. त्या ठिकाणची अवस्था आज इथं सांगण्यायोग्य नाही. परंतु कन्हेरीतील मारुती देवस्थानामध्ये असणारी सुभेदार बळवंतराव देवकाते यांची ऐतिहासिक समाधी ही कशी काय बरं मेंटेन राहिली, तर याचं कारण म्हणजे त्या देवस्थानातील ॲक्टिव्ह ट्रस्ट आणि तेथील सेवेकरी मंडळी. या ट्रस्टमधील पवार कुटुंब आणि सेवेकरी मंडळी यांनी केलेल्या देखभालीमुळेच आज आपण सरदार देवकाते यांचा ऐतिहासिक वारसा पाहू शकत आहोत. हे सत्य आपल्याला नाकारता येणार नाही. त्यामुळे एक इतिहास अभ्यासक म्हणून मारुती देवस्थान ट्रस्ट आणि तेथील सर्व सेवेकरी यांचे मी आभार मानतो. मागच्या दोन वर्षांपासून ॲडव्होकेट गोविंद देवकाते आणि अंकुश देवकाते यांनी बारामती तालुक्यातील समस्त देवकाते घराण्यांना एकत्र आणून सुभेदार सुभानजी बळवंतराव देवकाते स्मारक समिती स्थापन केली आहे आणि या समितीच्या वतीने दरवर्षी तिथीनुसार असणाऱ्या श्री शिवराज्याभिषेक दिनाला बळवंतराव देवकाते यांचा शौर्यदिन साजरा करायला सुरुवात केलेली आहे. त्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व इतिहासप्रेमी, धनगर समाज तसेच सर्व राजकीय पक्षातील देवकाते घराण्यातील सदस्य या कन्हेरी गावात उपस्थित असतात. दोन हजार बावीसमध्ये माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा या ऐतिहासिक स्मारकाला भेट दिली होती. त्यावेळी त्यांनी मांडलेली मते पाहूयात.
भेट देऊन आलो आणि आता कन्हेरी गावामध्ये, ज्या गावामध्ये शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी काही मोजके सरदार तिथं उपस्थित होते, त्यामध्ये सरदार सुभानजी बळवंतराव देवकाते हे उपस्थित होते. निष्ठा निभवणं हा काय विषय असतो ते स्वराज्यानी सुभानजी देवकाते यांच्या रूपानं पाहिलं.
छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर मराठे बिथरले होते. छत्रपती राजाराम महाराजांच्या वरती संघर्षाच्या कडाडणाऱ्या विजा काही मोजक्या सरदारांनी झेलल्या. त्यामध्ये सुभानजी देवकाते सरदार हे अग्रस्थानी होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्याबरोबर जिंजीरमध्ये सोबत होते. त्यांना जी चारशे त्रेपन्न गावाची इनामकी मिळाली होती त्या इनामकीमध्येच बारामती तालुक्यातील काही गावांचा समावेश होतो आणि त्यामध्ये प्रामुख्यानं काटेवाडी गावचा समावेश होतो. तर येत्या काळामध्ये सुभानजी देवकाते यांचं उचित स्मारक सरकारच्या माध्यमातून व्हावं. इथं शिवसृष्टीचं निर्माणाचं काम चालू आहे, तर त्या शिवसृष्टीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकादिनी उपस्थित असणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर प्रामाणिकपणे निष्ठावानपणे ज्यांनी काम केलं अशा सुभानजी देवकाते सरदारांचं उचित स्मारक व्हावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करतोय.
एक इतिहास अभ्यासक म्हणून मी पडळकर साहेबांचे खरंच खूप खूप आभार मानतो की त्यांनी समाजाच्या विकास कामासोबतच समाजाच्या इतिहासालाही उजाळा देण्याचे काम सुरू ठेवले आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक वीस जून वीसशे चोवीस रोजी कन्हेरी येथे शौर्य दिन साजरा केला जाईल. मी सर्वांना विनंती करतो की मोठ्या संख्येने यावर्षी जून महिन्यात वीस तारखेला सर्वांनी या कार्यक्रमाला हजेरी लावावी आणि आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय कसा वाटला हे मला जरूर कळवावे. धन्यवाद. जय मल्हार.